मानाचे स्थान हे आपल्यास आहे ज्ञान. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न झालेले आहे. त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.
आपल्याला
सत्कार मज करण्या हर्षमुनी दाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदयी स्नेह दाटतो. मंदिरावरती कळस, दारापुढे तुळस हीच भारतीय संस्कृतीची खरी ओळख. त्यामुळं आलेल्या अभ्यागतांचं या ठिकाणी स्वागत करणं, त्यांचा सत्कार करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून या ठिकाणी सन्माननीय रमेश खिसे सर यांचा हृदय सत्कार करण्याची विनंती मी या ठिकाणी गव्हाणे यांना विनंती करतो की आपण पालक या नात्यानं खिसे सरांचा हृदय या ठिकाणी सत्कार करावा.
जावा
या गव्हाणे या
जावा की.
सुगंधित असा पुष्पहार श्रीफळ देऊन या ठिकाणी मान्यवरांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सत्काराचा त्यांनी या ठिकाणी स्वीकार करावा. नाविन्याची तुम्हाला ओढ आहे, संकटातून मार्ग शोधण्याची प्रवृत्ती आहे. सन्मानाचा तुरा आज शिरपेचात तुमच्या, आदरभावाची शाल पांघरतो जी मनात आहे आमच्या. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदय स्नेह दाटतो. मान्यवरांचा या ठिकाणी हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार. गावोगावी ज्यांची कीर्ती अशाच आहेत आजच्या सत्कारमूर्ती सन्माननीय खिसे सरांचा हृदय सत्कार या ठिकाणी गव्हाणे यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. राणी लेंगरे मॅडम यांना विनंती करतो आपणही या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. कोळी मॅडम यांना विनंती आहे की आपण राणी लेंगरे मॅडम यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
बंद करू.
आपण आमचा मान वाढवला म्हणून हा सत्कार.